पहिली आज आपल्या धाराशिव शहरामध्ये उस्मानाबाद शहराची बैठक आणि या बैठकीला अतिशय उत्कृष्ट होता आणि इच्छुक उमेदवाराबद्दल माहिती घेण्यात आली आणि पुढची रणनीती कशी होईल ते आम सगळे मिळून ठरवणार आहे आणि ह्या बैठकीत महाविकास आघाडी करूनच आपण नेऊन समोर जायचं असं ठरवण्यात निमित्त धाराशिव उस्मा शहराची एकदम खेळमिळच्या वातावरण आणि उत्साहात बैठक संपन्न झाली आणि एकमुखी निर्धार करण्यात आला आदरणीय जीवनराव गोरेसाहेब प्रतापभया पाटील मसुदभाई शेख शेखर घोडके रणवीर रिंगळे यांच्या सर्व नेतृत्वाखाली येणारी निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून जोमानं लढण्याचा निर्धार प पक, पक्षाच्या बैठकीत करण्यात आला आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धाराशिव शहराची नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या उद्देशानं ही बैठक होती या बैठकीला खरंतर एक चांगल्या प्रकारचं एक नवीन युवा दमाचं नेतृत्व साहेबांनी आज जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केलं याबद्दल सगळ्यांनी सर्वप्रथम आदरणीय प्रताप भाई यांचं अभिनंदन केलं आणि येणाऱ्या काळात ह्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी ही सगळी युवा दमाची टीम आज धाराशिव शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकदम चांगल्या पद्धतीनं लढण्याचा आम्ही सर्वांनी निर्धा निर्धार केला आहे शरद पवार साहेबांची जी भाकरी फिरवण्याची सवय आहे ती सवय आज, आज आप त्या गोष्ट गोष्ट धाराशिव जिल्ह्याला नेहमीच एक मनापासून आदर करणारी ठर ठरलेली आहे येणाऱ्या काळात भाई यांचं नेतृत्व ही त्याच दमानं या जिल्ह्यामध्ये बहरेल हीच आमची सगळ्यांची अपेक्षा आणि आमच्या सदिच्छा ठिकाणी बैठक झाली नेमकं काय ठरलेलं आहे बैठकीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या बैठकीमध्ये नूतन जिल्हाध्यक्ष प्रतापभ्या पाटीलचे झालेले आहेत त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आणि त्यानंतर पक्ष संघटनेच्या माध्यमातून इच्छुक उमेदवाराची त्या ठिकाणी माहिती घेण्यात आली त्यांना पक्षाचे त्या ठिकाणी फॉर्म भरण्यात देण्यात आले आणि त्यांच्याकडनं शहराचे पूर्ण नियोजन निवडणुकीच्या दृष्टीनं नियोजन करण्यात आलेलं आहे